सुभाषनगर येथील भगतच्या मटका अड्ड्यावर छापा. अप्पर पोलीस अधीक्षक व मिरज ग्रामीण पोलिसांची कारवाई. 16 मोटारसायकली, रोख दीड लाख रुपये व अन्य साहित्य आणि 25 जणांना घेतले ताब्यात. ग्रामीण हद्दीत सुभाषनगर येथील मटकाबुकी भगतच्या मटका अड्ड्यावर छापा टाकण्यात आला. अप्पर पोलीस अधीक्षक आणि मिरज ग्रामीण पोलीस ठाणे यांनी संयुक्त कारवाई केली. मिरज सुभाषनगर येथे भगतच्या मटकाबुकी अड्ड्यावर सांगली अप्पर पोलीस अधीक्षक रितू खोकर आणि मिरज ग्रामीण पोलीस ठाणे यांनी संयुक्तरित्या छापा मारला आहे. आज सायंकाळी मोठा पोलीस फौजफाटा सुभाषनगर येथे मटका अड्ड्यावर दाखल झाला होता. यावेळी पोलिसांनी मटका बुकी मालक चालक यांच्यासह दीड लाख आसपास रोख रक्कम, मोबाईल, कॉम्प्युटर, प्रिंटर, जुगाराचे साहित्य 16 दुचाकी वाहनांसह 25 जणांना ताब्यात घेतले आहे. रात्री उशिरापर्यंत मिरज ग्रामीण पोलीस ठाणे येथे गुन्हा नोंद करण्याचे काम सुरू होते.